गुरुवक्त्रास्थितं ब्रह्म प्राप्यते तत्प्रसादतः. गुरोर्ध्यानं सदा कुर्यात् कुलस्त्री स्वपतेर्यथा. ब्रह्म हे शब्दरूपाने गुरुमुखी राहते, म्हणजे गुरुच्या मुखात साक्षात ब्रह्माचा वास असतो. गुरूंचा प्रसाद झाला म्हणजे गुरु प्रसन्न झाले आणि त्यांनी आशीर्वाद दिला तर हेच ब्रह्म शब्दरूपाने गुरुकडून प्रसाद स्वरूपात आपल्याला प्राप्त होते. ज्याप्रमाणे कुलीन पतिव्रता स्त्री नित्य आपल्या पतीचेच ध्यान करते, चिंतन करते, तसेच आपणही उत्कटतेने गुरूंचे नित्य ध्यान करावे, चिंतन करावे.